नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज आपलं गोपाळकाला आहे, त्यानिमित्ताने तुम्हाला त्याच्या गोपाळकालाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मस्त असं आपण आज लड्डू गोपालसाठी मस्त छान असं आपण माखन बनवणार आहोत, म्हणजे लोणी, तेही इन्स्टंटवाला आहे. त्यासाठी काय केलेलं आहे, एका बाउलमध्ये एक मोठा चमचा तूप घेतलेला आहे, जो आपलं घी असतो ना तूप, ते घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये चार पाच तुकडे बर्फाचे टाकलेले आहेत. आणि आपण जो हँड मिक्सर असतो ना, म्हणजे विस्कर असतो, त्याच्याने आपण मस्त विस्क करून घ्यायचा आहे किंवा हाताने फेटलात तरीही चालेल. आणि अशा पद्धतीने आपलं मोजून दोन ते चार मिनिटांमध्ये आपलं मस्त असं माखन, जे मक्खन, जे लोणी असतं ते तयार होतं आणि इझिली तयार होतं. हे तुम्ही नक्की ट्राय करा अशा पद्धतीचं. तुम्हाला आणि सगळ्यांनाच माहिती आहे की आपल्या छोट्या कृष्णाला आपलं हे मस्त असं माखन जे लोणी आहे ते किती आवडतं आणि साखर लोणी तर त्याचं फेवरेटच आहे. त्याच्यामुळे असं असं तुम्ही जर अशा पद्धतीने पटकन बनवलात तर इझिली बनवू शकतात आणि मस्त असं त्याला आज भोग जो दाखवतो त्याचा आपण प्रसाद म्हणून दाखवू शकतो. अशा पद्धतीने बघा, जेवढं फेटायचं ना ते घट्ट असं फेटायचं आहे. घट्ट म्हणजे लोणी तो घट्ट व्हायला पाहिजे, छान छान फ्लफी व्हायला पाहिजे. जे आपण तूप टाकलं आहे एक चमचा, त्याच्यापेक्षा दुप्पट व्हायला पाहिजे, तोपर्यंत आपण फेटायचं आहे. जास्त मेहनत लागत नाही. जर तुम्हाला असं वाटत असेल तर हे खूप इझी होत नाही आहे, घट्ट जर टाईम लागतोय तुम्हाला, तर त्याच्यापेक्षा तुम्ही मिक्सरमध्ये पण सेम प्रोसिजर करू शकता. म्हणजे मिक्सरमध्ये पण तुपाबरोबर तुम्ही चार पाच खडे आपण आईस क्यूब टाकू शकता आणि त्याच्यानंतर मिक्सरला फिरवायचं आहे, तरीही होऊ शकतं आणि असंही होणार. त्याच्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा. त्याच्यानंतर छान घट्टसर झालं की त्यातले आईस क्यूब जे आहेत ना ते काढून टाकायचे. आणि त्यानंतर आपण काय करायचं आहे, खडीसाखर घेतलेली आहे, खलबत्त्यामध्ये छान कुटून घ्यायची आहे, जेणेकरून छान त्याची पावडर होईल. एकदमही पावडर करणार नाही आहे, थोडंसं दाताखाली त्याचे चंक्स यायला पाहिजे म्हणून थोडंसं मी कुटून घेणार आहे. आणि ती आपण मिक्स मिक्स करायची आहे आपल्या लोण्यामध्ये आणि पुन्हा एकदा छान मिक्स करायचं आहे. तुम्हाला वाटलं इथे पातळ झालं लोणी तर पुन्हा तुम्ही आईस क्यूब घालून पुन्हा थोडंसं आपण एक ते दोन मिनटं छान मिक्स करायचं. चमच्याने मिक्स केलात तरी पुन्हा ते घट्ट होणार, पण जास्त होत नाही तसं. जर तुम्हाला वाटलंच तर तुम्ही पुन्हा आईस क्यूब टाकून वापरू शक म्हणजे असं घट्ट करू शकता. आता इथे मस्त बघा लोणी तयार झालेलं आहे. मी आता इथे थोडंसं केसर पण टाकते आहे, छान त्याचा फ्लेवर येतो, उतरतो त्यासाठी. आणि छान मिक्स करूया पुन्हा. आणि आता हे छान मिक्स झाल्यानंतर बघा इथे थोडीशी साखर ना मेल्ट व्हायला लागली, त्याच्यामुळे मी इथे पुन्हा एकदा छान दोन ते तीन क्यूब टाकून पुन्हा मिक्स केलेला आहे आणि घट्ट असं असं लोणी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता त्याला सजवूया आपण. गार्निशिंगसाठी याच्या पुन्हा मी खडीसाखरेचा वापर करत आहे, जी मस्त अशी घट्टसर अशी म्हणजे छान दान दाणेदार अशी आपली खडीसाखर आहे ना ती टाकलेली आहे. आणि गार्निशिंगसाठी पुन्हा अजून थोडंसं केसर वापरणार आहे. आणि मस्त असं इथे आपलं लोणी, साखर लोणी तयार झालेलं आहे, जे Makhan Mishri बोलतात ना ते तयार झालेलं आहे.
आणि हा मस्त असा आपण प्रसाद म्हणून आज मस्त गोपाळकाल्याच्या निमित्ताने कृष्णा बाप्पाला नक्कीच चढवू शकतो. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी I hope आवडली असेल. आवडल्यास like, share, subscribe. Thank you.